सरकारचे 7 महत्त्वाचे कार्ड. हे कार्ड असतील तर मिळेल लाखोंचा फायदा, सर्व सरकारी योजनांचा लाभ. नमस्कार. भारत सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी काही Govnement Cards महत्त्वाचे कार्ड्स असतात. या कार्ड्समुळे नागरिकांना आर्थिक मदत, विमा कवच, आरोग्यसेवा, शैक्षणिक सुविधा आणि इतर अनेक फायदे मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा 7 महत्त्वाच्या सरकारी कार्ड्सबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आयुष्यमान भारत कार्ड. 5 लाखापर्यंत रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य कवच. सरकारी व नोंदणीकृत खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार करता येतात. ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करता येतो. केवळ आधार कार्डच्या मदतीने काही मिनिटात मिळू शकते. कोणत्याही वयोगटातील व्यक्ती अर्ज करू शकतात. अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज आयुष्यमान भारत योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावा. ऑफलाईन अर्ज नजीकच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये अर्ज करा. नंबर 2, आभा कार्ड. आभा कार्डचे फायदे. डिजिटल हेल्थ रेकॉर्ड साठवता येतात. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दाखवल्यावर तुमच्या आरोग्याविषयी संपूर्ण माहिती मिळते. रुग्णाची मेडिकल हिस्ट्री सुरक्षित ठेवली जाते. केवळ आधार नंबर टाकून 2 मिनिटात फ्रीमध्ये बनवता येते. अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंटच्या वेबसाईटवर जाऊन आधार नंबर टाकून कार्ड डाउनलोड करा. ऑफलाईन अर्ज नजीकच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अर्ज करा. नंबर 3, ई श्रम कार्ड. ई श्रम कार्डचे फायदे. श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ. वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन. अपघाती विमा रुपये 2 लाखपर्यंतचा विमा मोफत मिळतो. आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक सहाय्यता मिळू शकते. ऑनलाईन मोफत अर्ज करता येतो. अर्ज कसा करायचा? CSC centre किंवा ई श्रम पोर्टलवर जाऊन आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करा. नंबर 4, जॉब कार्ड. जॉब कार्डचे फायदे. 100% सरकारी अनुदान मिळते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नोकरी मिळते. घरकुल योजना, शौचालय अनुदान, सिंचन योजना इत्यादी योजनांचा लाभ घेता येतो. अर्ज कसा करायचा? ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अर्ज करा. ऑनलाईन अर्ज पोर्टलवर उपलब्ध आहे. नंबर 5, किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्डचे फायदे. शेतकऱ्यांना 1.60 लाखपर्यंतचे कर्ज हमीशिवाय मिळते. कर्जावर 4% व्याजदर, वेळेवर परतफेड केल्यास सूट मिळते. शेतीसाठी आवश्यक खर्च भागवण्यासाठी तत्काळ आर्थिक मदत मिळते. अर्ज कसा करायचा? CSC centre किंवा जवळच्या बँकेत जाऊन अर्ज करा. नंबर 6, पॅन कार्ड. पॅन कार्डचे फायदे. बँकिंग आणि आर्थिक व्यवहारासाठी आवश्यक. इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी अनिवार्य. डीमॅट अकाउंट उघडण्यासाठी आणि मोठे आर्थिक व्यवहार करण्यासाठी अनिवार्य. अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज NSDL किंवा UTIITSL वेबसाईटवरून करता येतो. CSC centre किंवा जवळच्या बँकेत जाऊन अर्ज करता येतो. नंबर 7, आधार कार्ड. आधार कार्डचे फायदे. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य. बँक खाते उघडण्यासाठी, सिम कार्ड घेण्यासाठी आवश्यक. डिजिटल ओळखपत्र म्हणून सर्वत्र स्वीकारले जाते. अर्ज कसा करायचा? नजीकच्या आधार सेंटरमध्ये जाऊन अर्ज करा. UIDAI वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करता येतो. ही सर्व 7 कार्ड्स भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. यामुळे नागरिकांना आरोग्य, रोजगार, वित्तीय मदत आणि सरकारी योजनांचा सहज लाभ मिळतो. जर तुमच्याकडे ही कार्ड्स नसतील तर लवकरात लवकर बनवून घ्या आणि सरकारी योजनांचा पुरेपूर फायदा घ्या. या सर्व कार्ड्स मोफत उपलब्ध आहेत. कोणालाही त्यासाठी पैसे देऊ नका. कोणत्याही एजंटला पैसे देण्याआधी अधिकृत वेबसाईटवर माहिती तपासा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा उपयुक्त वाटला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि सरकारी योजनांचा फायदा घ्या. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.